शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, लवकरच आता नवीन वर्षामध्ये कापूस जे आहे बियाणं खरेदी करायला सुरुवात शेतकऱ्यांची झाली आहे. दोन हजार चोवीस मधला जो सीझन आहे खरीप सीझन, तो लवकरच सुरुवात होते मित्रांनो. आणि पावसाचं वातावरण, मान्सून सुद्धा येताना दिसतोय, त्यामुळे थोडीशी घाई शेतकऱ्यांची चालली आहे. परंतु बाजारपेठेमध्ये, मार्केटमध्ये, दुकानावर आपण ज्यावेळेस जातोय तर त्यावेळेस आपल्याला हवे तसे वाण, आपल्याला हवे ते वाण मिळत नाहीये. तर त्याला पर्याय आपण काय करू शकतो? तर हवे ते कोणते वाण? तर चालू वर्षी यू एस सत्तर सदुसष्टला मोठी मागणी आहे. त्यानंतर नाथची जी संकेत वाण आहे त्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तुलसी सीडची जी कब्बड्डी आहे तिला पण मोठ्या प्रमाणात मागणी आहे. परंतु मित्रांनो, तो वाण शेतकऱ्यांना मिळत नाही आणि मिळाला तरी तो चढ्या दरानं मिळतोय मित्रांनो. तर यासाठी पर्याय काय? जर तुम्हाला हा वाण मिळत नाहीये तर तोच वाण घ्यायचा म्हणून हट्ट पकडू नका. त्यासाठी तुम्हाला जास्त पैसा द्यावा लागत असेल मित्रांनो तर घेऊ नका. त्याला पर्याय भरपूर असे वाण आहेत. त्याच्यामुळं या वाणासाठी म्हणजे यू एस सत्तर सदुसष्ट असेल, कब्बड्डी असेल किंवा संकेत असेल, याच्यासाठी पर्याय वाण कोणता असू शकतो? तर त्या वाणाची एक पूर्ण दहा वाणाची तुम्हाला लिस्ट देतो. त्यापैकी कोणताही वाण तुम्हाला मिळाला तरी तो उत्कृष्ट आणि तुमच्या जमिनीला आणि तुमच्या उत्पादन चांगलं देईल असा वाण हा तो राहील मित्रांनो. तर आपण जास्त वेळ न घेता हा जो वाण आहे उत्पन्नासाठी चांगला, रोगराई आणि कीटकांचं प्रमाण कमी राहतं असे वाण आहेत मित्रांनो आणि वेचणीसाठी सो सुद्धा सोपे आहेत. तर ते वाण कोणते आपण बघूया. तर मित्रांनो, नंबर एकला जो वाण आहे तो म्हणजे मोक्षा. मोक्षा आदित्य सीडचा वाण आहे. बऱ्याच वर्षापासून शेतकरी लावताय, खूप छान वाण आहे. याची सुद्धा निवड मित्रांनो तुम्ही करू शकता. यानंतर यू एस ॲग्रीचाच एक नवीन वाण आलेला आहे सत्तेचाळीस झिरो आठ, याची सुद्धा निवड मित्रांनो तुम्ही करू शकता. हा तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध होऊन जाईल. त्यानंतर महागुण, कोहिनूर सीडचा महागुण सुद्धा एक खूप चांगला वाण आहे. मागच्या वर्षी खूप शेतकऱ्यांनी लागवड केली आणि त्यांना उत्पादन हे चांगलं मिळालं आहे. तर मित्रांनो, त्यानंतरचा जो वाण आहे तो सुपर कॉट. सुपर कॉट सुद्धा जर वाण मिळाला मिळाला मित्रांनो प्रभात सीडचा तर तो सुद्धा लागवड करा, खूप छान वाण आहे. तर त्यानंतर पुढचा जय हो श्रीकर सीडचा जय हो वाण मिळाला तर लागवड करा मित्रांनो. त्यानंतर पुढचा धनदेव प्लस, महिकोचा धनदेव प्लस हा सुद्धा सुंदर वाण आहे. महिको कापसामध्ये अग्रे अग्रगण्य असलेली कंपनी आहे मित्रांनो, हा सुद्धा वाण तुम्ही लावू शकता. त्यानंतर पुढचा वाण आहे सहाशे एकोणसाठ, जो की राशी सीडचा आहे. राशी सीड सुद्धा अग्रगण्य कंपनी आहे कॉटन बियाणं उत्पादनामधलं. त्यानंतर मित्रांनो झिरो एकोणतीस बायोसीड या कंपनीचं झिरो एकोणतीस हा सुद्धा वाण खूप चांगला आहे. बरेच शेतकरी दरवर्षी लावताय मित्रांनो गेल्या दोन वर्षापासून. त्यानंतरचा नवनीत जो निजोडू सीड्स कंपनीचा आहे. निजोडू सीड्स कंपनी सर्वात जास्त कापूस बियाणं उत्पादन करणारी कंपनी म्हणून ओळखल्या जाते आणि यांचे एक एक वाण जे आहे ते खूप सुंदर आणि चांगलं उत्पादन देणारे असतात. त्यामुळे नवनीत या वाणाची सुद्धा निवड करू शकता.
चालू वर्षी म्हणजे मागच्या वर्षी एक नवीन वाण बाजारामध्ये मार्केटमध्ये आलेला आहे, तर तो म्हणजे सुपर टार्गेट. तर मित्रांनो, या सुद्धा वाणाचे जे रिपोर्ट आहेत ते खूप चांगले आहेत. हा सुद्धा वाण मित्रांनो तुम्ही चालू वर्षी निवड करू शकता. तर मित्रांनो, जेवढे वाण मी दहा वाण तुम्हाला लिस्ट दिली त्या दहा वाणापैकी तुम्हाला जे जे अवेलेबल होतील किंवा जे जे तुमच्या पसंतीला उतरताय ते वाण घ्या आणि आपल्याला कमेंट सुद्धा करा की कोणकोणते वाण तुम्ही घेताय, कोणतं गाव तुमचं आहे, तुम्हाला त्याचे रिझल्ट आधी मिळाले का, ते कसं आहे, यावर सुद्धा कमेंट करा, जेणेकरून आपले जे इतर शेतकरी आहे त्यांना ती मदत होईल. मित्रांनो, परत एकदा जर ती यादी हवी असेल तर नक्की आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये ती यादी मिळून जाईल. मित्रांनो, फक्त तुम्हाला यू एस सत्तर सदुसष्ट संकेत किंवा कब्बड्डी मिळत नाही म्हणून त्याच वाणाच्या मागे पळू नका. हे जे दहा वाण तुम्हाला दिलेले आहे या दहा वाणापैकी कोणत्याही वाणाची निवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि हा वाणाचा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, म्हणजे आपण फक्त एका वाणाच्या मागे पळणार नाही आणि जास्त किमतीत आपल्याला तो वाण घ्यावा लागणार नाही मित्रांनो. तर धन्यवाद.